घर कसं होतं सांगा की, घर कसं होतं त्यावेळेला? वडील हे मालक होते तो
धाटाच होत,
येतो येतो एक पंधरा
झोपडी.
झाडाचं घर,
हा, पहिला असं झोपड्या
वीस मिनटं.
धाटात
मारत.
जोंधळ्याचं जोंधळ्याचं झाड होतं.
हा, मी राहिलो
हां हां,
पायापिशी आले, राऊंड एक मारला, पायापिशी येऊन निघून गेला.
वर तोंड
मशानभूमीला ते रेडा आलेलं खरं आहे.
खरं आहे.
ते असं फेरी मारून गेलंय. मला तेव्हा समजत होतं सातवीला.
ते रेडा आता कुणाच्या रूपाने आला असेल, कोण आला असेल तिथं
हम्म.
हम्म, त्या
बडवून घेऊन इथं तिळकुळ आलता.
बडवून घेतलं.
हो, माझं आता संपलंय, माझं सगळं झालंय, मला न्यायला हरकत नाही.
पांडुरंगाचा
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. गेले काही दिवस आपण शंकर जवळ ते गोंधळी जे संकेश्वरचे आहेत त्यांच्या मुलाखती ऐकतोय. आज मित्रांनो त्या मुलाखतीचा पुढचा भाग बघूया. आई, तुम्ही मालकांच्या बरोबर तुमच्या मालकांच्या बरोबर पंढरपूरला गेला होता, हा, त्यावेळेला सांगा काय झालं होतं सांगा.
होय, मला नेलं होतं. आता कोण वारी करत नाही, आता सोडत्यात वारी म्हणून मला नेऊन घाट घातला.
हां, म्हणजे शेवटच्या वारीला तुम्हाला नेलं त्याने.
नेलं नेलं तर मागून घेऊन आला, बडवून घेऊन इथं तिळकुळ आलता.
बर, बडवून घेतलं,
हो, माझं आता संपलंय, माझं सगळं झालंय, मला न्यायला हरकत नाही.
पांडुरंगाचा
असं बडवून घेतलं त्याने.
हो, माझ्या संगट
गाभाऱ्यात काय बाहेर?
पांडुरंग
आल्याला
हां हां हां.
पांडुरंग
मला घेऊन गेल्याला शेवटचीच तेवढी वारी घातला गळ्यात आणि निघून गेला.
आणि शेवटची म्हणून सांगूनच
मग तिथं शेवटची वारी असं कुणाला सांगितलं त्यांनी?
हा,
असलं
शेवटची वारी असं सांगितलं का त्यांनी त्यावेळेला?
मला मला तसं सांगायला नाही,
सांगितले काय
हां,
आपल्या मनानं पांडुरंगाला सांगितलं.
पांडुरंगाला सांगितलं शेवटची वारी माझी म्हणून. आठ रोज गेले नाही.
सांगितले तसं.
नाही नाही गेलं.
नाही गेलं.
आठ रोज अजून हे घर बांधून सहा महिने झाले नाही घरात येऊन.
बर,
त्याने आठ रोजात तेवढं मागून आलं, माझं काम झालं, मला नाही आता रिकाम.
आणि मरण मागितले मागितले बुधवारी पहाटे काकड आरतीच्या टायमालाच वडिलांचा जीव गेला.
काकड आरतीलाच वारलं.
काकड आरतीला.
हो.
पांडुरंग
बुधवारीच पहाटे साडेपाच वाजताच मरण त्या टायमाला.
हां हां हां. चार बारा आहे. तिथी काय होती माहिती आहे? एकादशी होती, द्वादशी होती, काय?
काय नाही, वार बुधवार होता आणि पहाटे साडेपाच
वार बुधवार होता. म्हणजे पांडुरंगाच्या वारा दिवशी
हा, आणि ते काकड आरती होते आणि बुधवारचं तिथं
वारा दिवशी वार बरोबर तिकडं काकड
हां हां
पंढरपूरला
आरती व्हायला ती इकडं वडिलांचा
हां हां
काकड आरती बुधवारी होत असते पण पंढरपूरमध्ये.
जीव गेला.
हां हां हां
त्या बरोबर साडेपाचला म्हणजे आमचे वडील ज्यूस होते.
काय नाही, शुक्रवार बाजार केला तो लगविला गेल्यात म्हणून पडल्याला निमित्त झालं, तिथं शिळ झालं, काय
हां हां. होय,
कोम्यामध्ये गेले
आजार पडलं नाही काय नाही.
काय नाही. हां हां.
कोमलमध्ये गेलं, दोन रोज राहिलं, तिसऱ्यांदा मेलं.
बुधवारमध्ये.
म्हणजे बरोबर आठव्या दिवशी आल्यावर इथं टेंगुळ उठला होता आई.
हा झालं बघ.
हो, बडवून घेतलेला.
हां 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 बरोबर.
वडिलांना
त्यांचं लय मोठी सेवा झाल्या घ्या, लय मोठी झाली आहे.
सेवा लई मोठी झाली आणि विशेष म्हणजे तुम्ही रेड्याची जे कथा सांगितला, अरे बाप रे, खरंच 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 अजब अजब
हा लय भारी आहे. त्याचं झालंय हो खरोखर,
असं
अजब
साक्षात आम्ही डोळ्यात
राऊंड
खरोखर साक्षात रेडा
अजब
रेडा राऊंड
फिरून मारला.
अजब अजब
मारून
हां.
फार
मोठा रेडा आहे म्हणजे ह्याच्यामध्ये
मी तेव्हा सातवीला होतो बा.
लोकांनी वाटलं ते फुलं खायला आले, फुल
लोक
लोकांना वाटलं.
लोकांना माळ खायला आले म्हटले,
माळ खायला आले म्हणून सोडून पळालीत लोक.
हां हां
सगळी साईडला झाली. खरं ते माळाला काही तोंड लावलं नाही, काय नाही.
हां हां हां
पायापिशी आले, राऊंड एक मारलं, पायापिशी निघून गेलं.
एवढी भारी वर तोंड करून पाया पडून गेले.
मला समजत होतं बा, सातवीला होतो मी.
हम्म. आम्हाला जरा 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 कळवतो आम्हाला.
तुम्ही सातवीला होता?
मला समजत सातवीला.
हां हां हां
म्हणजे आम्ही मोठं बघितलेलं सांगितलं.
हम्म.
बरोबर बरोबर. नाही खरं आहे की तुम्ही आई खरंच फार मोठी माहिती दिली आहे.
लय भारी नाही भारी.
नाही नाही, मी सातवीला होतो, मला समजत होतं आमचे वडील वारलेलं आणि
हां हां हां
लहान होते तेव्हा भाऊ, आम्हीच मोठे आहे.
मी शाळेला जात होतो तेव्हा.
बर,
हां, ते न मशानभूमीला ते रेडा आलेलं खरं आहे.
खरं आहे.
ते असं फेरी मारून गेलं आहे. मला तेव्हा समजत होतं सातवीला.
ते रेडा आता कुणाच्या रूपाने आला असेल, कोण आला असेल तिथं?
हम्म.
काय
ज्ञानेश्वरला बोलल्या तर हो त्यांनी.
दोन हजार किती एक्क्याण्णव,
एक्क्याण्णव
एक
एकोणीसशे एक्क्याण्णवला
हा
एक्क्याण्णव.
एकोणीसशे एक्क्याण्णवला तिथं त्या त्यांच्याच ह्याला कोण आला असेल, काय झालं असेल काय माहीत, आता ते आपण काय सांगू शकत नाही.
नाही,
पण मुका प्राणी तिथं यायचं आणि एवढे सगळे फेरे
मशानभूमी
ह्याला सोडलेला म्हणा सर, ते
मारायचं. हा
मशानभूमी
लक्ष्मी आईला सोडलेला म्हणा.
हां,
हा मोठा.
हां, रेडा मोठा होता रेडा
लक्ष्मीचा रेडा.
इथं लक्ष्मी आईला सोडतात बघा.
बघितला होता.
हां
म्हणजे रेडा असा दुसरा काय नाही, देवाला सोडलेलाच रेडा होता.
हां, लक्ष्मीचा रेडा.
हा खरं याला
बर.
पहिला असं शेड ते नव्हतं.
ज्ञानेश्वर महाराजला बोलल्या हो रेडा.
हां
हे तर आम्ही माणूस ज्ञानेश्वर महाराज देवाला बोललेलं
नाही
हे साहेबाच बसा
आणि हे ह्याला बोललं म्हटलं तर त्यांनी बी भाग्यवंत आहे नाही.
नाही नाही, असू दे, असू दे, नाही असू दे,
तिथे बस
हां हां
झालं
म्हणजे किती आमचे
सर बसा,
झालं की असं
वडील पुण्य केले असतील सांगा की.
साहेबांना बसा
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा त्यांची पुण्य एक आम्हाला आली हो जरा
तिथे ते बसा.
त्यांची पुण्य आहे.
नाही असू दे,
आणि
आले हो, नाही असं नाही.
खरं आहे, खरं आहे.
आणि तेव्हा शेडबीड काय नव्हतं, खुल्लावरच हे करत होतं, खुल्लाच असं रचून.
तिकडे बसा, नाही मध्ये मध्ये जाऊ दे.
पहिला ते शेड ते काय नव्हतं, खुल्ला असं प्लेन होतं.
हां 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 प्लेन होतं.
हां, त्याच्यामध्ये आम्ही शरण रचत होतो.
हम्म, हम्म, हम्म.
ते असं ते
एवढ्या कोणाच्या एवढं बघितलं नाही खरं, आमच्या वडिलांचं एवढं झालेलं आहे बघा.
पहिला असं लाकडाचं शरण रचत होतं.
हम्म, हम्म.
हां, आप आता कसं आहे तसं नाही, असं लाकडावर लाकड असं करून शरण चढ चढवत होतं, त्याच्यावर आमचं प्रेत ठेवत होतं.
हां हां बरं बरं.
हां, बट लाकडामध्ये
आणि अभंगमध्ये बी एक नंबर होता, मृदंगमध्ये बी एक नंबर होता ते.
हां अभंगमध्ये सुद्धा आणि मृदंगमध्ये सुद्धा.
तेव्हा.
मृदंगमध्ये मृदंग त्यांचं कोण नाद करत नव्हतं ते.
होय, मृदंग सुद्धा वाजवायचं.
आणि आम्हाला शिकवा म्हणून आम्ही मागं लागलं तर आम्हाला ते शिकव
तेच आता माझा प्रश्न तोच होता की तेच विचारणार होतो मी, तुमच्या मागं त्यांनी भजनाची सेवा कोण चालवलंय का पाठीमागं?
आमच्या घरात कोणाला शिकवलं नाही,
नाही, आम्हाला घेऊन जातच नव्हतं त्याने. मी पडलोय त्याच्यामध्ये तुम्ही पडू नका म्हणणार आम्हाला.
त्याने एकटंच.
पडू नका म्हणणार.
होय, भजनामध्ये
कोण तेव्हा आलं नाही हो, लहान होतो, लहान लहान होते.
ते असं नादच होतं हो, ते असं भजनाचं नादच होतं. भजन नादमध्ये
भजनाचा नाद म्हणजे वाईट.
लय वाईट.
मध्ये लागलं की दुसरं काही धंदाच
हां.
दिसतच नव्हतं.
लागत नव्हतं.
हां, हां, हां.
तर आता आम्हाला कसं पिक्चर, गाणी, ते आता मोबाईल कसं लागलं नाही तसं त्यांना एक छंद भजनाचं,
हां, हां, हां. हम्म.
आणि गोंधळाचं होता, गोंधळ घालत होते.
भजना भजनाचं छंद भज
मी तुम्हाला सांगतो, मी लहान असल्यापासून भजनात आहे.
हं.
म्हणजे मामांच्या बरोबर जी व्यक्ती होती, मामांना ज्यांनी सांगितलं की शेख जाण्याचा रडजा म्हणून आशीर्वाद दिला त्या परीट गुरुजी, त्यांच्याबरोबर लहानपण एवढं असल्यापासून भजनाला जातोय आणि लहानपणापासून भजनात आहे.
हं. हं. हं.
संगीत शिक्षक झालो, संगीत शिकवतोय शाळेमध्ये मी आता.
हं.
संगीत क्लास आहे माझा, तबल्यामध्ये एकदम एक्सपर्ट आहे, पेटीमध्ये एक्सपर्ट आहे, गायनामध्ये तुमच्या वडिलांच्यासारखं एक्सपर्ट आहे, भजन एकदम चांगलं म्हणतोय.
हं. हं.
खरं मी पण तुमच्या वडिलांच्यासारखं मुलांना हे सांगतोय, मी केलं खरं तू मुलगा झाला ते करू नको म्हणून सांगतोय.
हां.
आमचं वडील तसं झाले बा.
आ, नाद वाईट आहे बघा, हे कसं बोलला.
तसं झालं मग.
ते नाद वेगळा आहे ते.
म्हणजे एक नादच होतं ते भजन म्हणजे. आता आम्हाला कसं मोबाईलचं नाद आहे आणि आता आता आताच्या जमान्यामध्ये तसं त्यांना नाही पहिल्याच्या
हम्म.
एक लई मोठं नाद.
जमान्यामध्ये भजन.
कारण सांगतो, ही कला जी आहे ही हातावरच्या पोटावरची आहे आणि ह्यात काही पोट पोट भरत नाही, फक्त आणि फक्त कौतुक होत आहे.
हं. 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 काय नाही मग एक भक्त एक हां, एक त्यांचं एक भक्त पांडुरंगाची सेवा करायचं त्यांचं लई आशा.
भक्त
आता माझ्या पोरग्याला तयार करा तयार करायला बघायला लागलं का तयार होईना.
आता तुम्ही
हां हां.
अं, म्हणजे भजनाचं सगळं आणलं, शंभर चौंडके हे भजन गोंधळाचं.
तुमचं घराणं म्हणजे ते तुमच्या तुमच्या घराण्यात हे असते याच कला म्हणजे
अं,
आ
असते.
उपजतच असत्या.
हं.
हम्म.
आता बकरी आला तिथं घेऊन येत्यात, तर तिथं बकरीला जेवण घेऊन जातात लोक.
हां. होय होय होय.
हम्म.
कमतपूरला जातात की.
हा जात्यात जे.
हां, कमतपूरला त्यावेळी जात होते काय?
होय.
मामा असताना जात होते काय कमतपूरला?
नव आता गावाला खंदाळा ठाणे केल्यात.
हां हां हां. खंदाळा केलं की. होय
खंदाळा कुठं उतरल तर त्याचं ठाणं आहे त्याचं.
होय होय होय.
कुठं जात होतं तिथं त्यांचं एक ठिकाणच हां, असं हं.
ठिकाण आहेच की. मामाने प्रत्येक ठिकाणी एक घर निर्माण करून ठेवलं.
हम्म.
निर्माण केलं.
म्हणजे आता संकेश्वरमध्ये तुमची ही एवढी घरं,
हं.
होय.
तिकडं पुढं राक्षीला घर एक आहे, संगणगिरीला घर एक आहे, यादवाडला एक घर आहे, त्यानंतर पुढं कोटबागेला एक घर आहे, तिथनं पुढं निंगापूरला एक घर आहे, निंगापूर झाल्यावर पुढं मेटगुडला एक घर आहे.
हां. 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 हं. हं.
मेटगुडला तर संगवा सावकर आहे, आई आईंच्यासारखं त्यांचा चेहरा असं दिसतोय आईंच्यासारखा. एवढ्या मोठ्या सावकर होत्या, लय मोठ्या सावकर.
हं.
आणि असं पोती असे रसायचे म्हणा, ती पोती मोजायला एकट्याला पाठवलं मामाने, मोजून या जाऊन पोती.
हं. हं. हं.
आणि मोजली पोती तर मोजून सपनात दिवस झाला तरी, दिवस लवणला तरी मोजून सपनात पोती.
हं.
आणि मग ते थकून आले घराकडं.
हं.
मग इथं मामांना मामांच्या जवळ गेले, हे काय आम्हाला होत नाही मोजायला. बघ म्हणाला, ती सावकर कोण आहे माहिती आहे का तुला? म्हणलं हे बघ इथं मागं ते संगवा सावकर इथं पत्रावळं उचलत होती.
हां.
एवढे मोठे सावकरीन म्हणजे तिच्या घरातलं धान्य एक वर्षभर सगळ्या जिल्ह्याला पुरल एवढं धान्य होतं तिच्या घरात.
हं. हं.
आता तिचं घर होतं, आता तिकडे त्यांच्या घरात जाऊन आलो मी.
हं.
पूर्वीचं घर आहे, एकदम असं मोठं घर आहे.
हं.
तर ती पत्रावळ्या उचलत होती मामांच्या इथं.
हं.
म्हणजे एवढे प्रत्येक ठिकाणी एक घर निर्माण करून ठेवलं आहे.
हां.
इथं आल्यावर इथं तुमचं घर निर्माण करून ठेवलं आहे.
हं.
कापशीमध्ये घर आहे. आमच्या भागात किती ठिकाणी घर आहेत, तसं तुमचं एक घर आहे.
हं.
आणि तुमचं घर मला सापडत नव्हतं.
हं.
<chuckles> श्रीकांत सरांच्यामुळे मिळालं मला खरे. श्रीकांत सरांनी बरंचसं मेहनत घेतली त्या श्रीकांत, त्यांचं सुद्धा खरंच धन्यवाद. आणि तुम्ही सगळेजण एवढं सगळं
आणि आम्हाला मला तर काय माहितीच नव्हतं ते.
हां.
जेव्हा आम्हाला लोक बुकमध्ये वाचलं, हे तुमच्या बाबाचं नाव आहे, तेव्हा आम्हाला
हम्म.
तेव्हा आम्हाला माहित,
ते बुक माहीत झालं, तेव्हा आम्ही बुक आणलो.
बर. तुम्हाला मग पण माहीत नव्हतं.
कुणालाच
आमच्या
नाही नाही नाही, काय माहित
ध्याना
वडिलांचं नाव आम्हाला
नाही.
मिनात कुणालाच माहिती नाही आम्हाला.
माहित नव्हतं.
बर.
आमच्या वडिलांचं असं नाव आहे म्हणून आम्हाला कुणाला ध्यानी मिनात नाव नाही.
बर.
लोक सांगतात पण वडिलांचं नाव आहे.
खरं एवढी वारी करत होतो, माळ मात्र घातली नाही.
माळ घातली नाही?
नाही,
नाही नाही नाही,
भजनामध्ये
निगा होत नाही म्हटलं, व्यवस्था होत नाही.
माझी व्यवस्था होत आहे आणि माझ्या धंद्यामध्ये मला जाणं होत आहे.
हां हां हां.
तर भजनामध्ये एक नंबर
मी तशी सेवा करतो म्हटलं,
एक नंबर.
तिथं सेवा.
भजन असं काय तुमचं.
तशी सेवा केला असतो.
हां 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 हां.
गोंधळाचं तर असं इथून बरोबर अकरा का बारा ड्युटी पूर्ण नाही, पा सकाळी सहापर्यंत गोंधळ घालू होता, म्हणजे कथा बिथा सांगायला
हां. हां हां. सकाळी सहा वाजेपर्यंत.
हां,
सकाळ सकाळी.
हां हां.
असं मध्ये स्टॉप नाही, चहा पिणार एवढंच म्हणा,
पाठपर्यंत.
त्याच्या बी शंभरमध्ये बी एक नंबरच,
कंटिन्यू थांबणार.
हां.
शंभर वाजवणार एक नंबर.
संबळ वाजवते?
हां, शंभर अजून पण आहे, वडिलांचं शंभर अजून आहे आमचं.
आमच्यात अजून पण जातीपर्यंत असं तयार व्हायला नाही अजून बी.
होय, आहे वडिलांचं संबळ.
हाय जो हाय त्यांच्या
मला सांगा, वडिला वडिलांना मामाने काय दिलेल्या अशा वस्तू तुमच्याकडे आहेत त्या? मामांच्या वडिलांचा फोटो
त्यांना कोणाला देतच नव्हतं,
नव्हतं
त्यांनी काय देत नव्हतं.
काय दिलं नाही?
सेवा करा
काय नाही,
त्यांनी दे दिलं म्हटलं तर आमच्या बा वडिलांनी एक नाव म्हटलं तर एक भंडारा
जावा
तेवढंच.
तेवढंच.
भंडारा दिला.
हां, आणि ते ते भंडार म्हणजे जीवदान
आणि गुळबुवा म्हणून
भंडारा म्हणजे आम्हाला
आमचं.
हा, जीव
ते सोनं, त्याच्यामुळेच आमचं काम.
आम्हाला ते सोनं दिल्याने ते आमचं.
एक जीव दिल्यावानीच ते.
जीव दिला.
हां, आम्हाला एक भंडार म्हणजे आम्हाला एक जीव दिल्याने.
हां हां हां.
हां, ते आमचं भंडाराचा आमचा महिमा.
बरोबर.
बाळूमामा आम्हाला दिल्यात म्हणजे भंडार दिल्यात, तेच
आशीर्वाद आहे,
हां हां.
आमचं धन संपत्ती सगळं आमचं ते.
आशीर्वाद आहे.
अगदी अगदी.
हां, आणि ते धन संपत्ती कुठं दिला तर बी ते जीव देणार तसला आम्हाला
आणि
हम्म.
बाळूमामाने दिल्यात.
बरोबर.
हो, ते जीवदान आम्हाला भंडारा.
तुम तुमच्या वडिलांच्या सारखेच एक हे होते, संगीतकार होते.
हं.
म्हणजे अरुण सरनाईक पिक्चरमधले, मराठी पिक्चरमध्ये असं अरुण सरनाईक माहिती आहे तुम्हाला?
हां. हम्म.
ते अरुण सरनाईकांचे वडील होते शंकरराव सरनाईक, फार मोठे भजन करे.
हं.
तुमचे वडील जसे येत होते तसेच ते पण तिथं कोलेवाड्याच्या रानात भजनाला येत होते, मामांच्यावर भजनाला येत होते.
हं.
आणि आल्यानंतर मामाने एका हातात भंडारा धरला आणि एका हातात पैसे धरले. हे उचल म्हणाले, परीक्षा घ्यायची होती मामांना, काय उचलतोय, एका हातात भंडारा आणि एका हातात पैसे.
हं.
भजन झाल्यावर मग उचलल्यावर मा त्याने आले आणि भंडारा उचलला, पैसे उचलले नाहीत.
हं. हं.
आणि त्यांचं एवढं आयुष्य चांगलं झालं.
हं. हं.
म्हणजे मामा परीक्षा सुद्धा बघायचे भरपूर.
हं.
हम्म.
हे सगळे सेवेकरी होते, त्यांची भरपूर परीक्षा बघितली आणि सगळ्यांना अगदी पारखून घेतले सगळ्यांना.
हं. हं. नाही.
मग तुमच्या वडिलांना एवढं संकेश्वर मोठं गाव आहे, त्या सगळ्या गावातले फक्त सातच घरं आहेत, चार पाचच घरं आहेत, दुसरं कोण जास्त घरं नाहीत.
हं. हं.
म्हणजे पारखून घेतले.
घेतले.
तुमच्या घरा वडिलांचा एवढा स्वभाव चांगला होता, वडिलांच्यामध्ये काहीतरी दिसलं असेल तर माझी निवड केली ह्या कामासाठी, मला सुद्धा मामाने पारखून घेतल्यासारखं आहे.
हम्म.
कारण हे काम जे आहे ते त्यांच्या आशीर्वादाशिवाय त्यांनी करायलाच म्हणून व्हायला लागले. आम्ही फक्त बुजगाव नाही, बुजगाव ना आम्ही, त्यांनी पळ म्हटलं तिकडे पळायचं एवढं काम आमचं.
होय.
कारण इथनं गेल्यानंतर आपण, माझं एक असं मत आहे की माझं आयुष्य ज्यावेळी संपल त्यावेळी मी जाईन, तिथे गेल्यावर त्यांना उत्तर द्यायला मला आधार पाहिजे किंवा मी हे करून आलो असा एक आधार पाहिजे म्हणून हे करायला. आणि ते तसेच तुमच्या वडिलांची सुद्धा त्यांनी निवड केली म्हणजे भजनाची, आणि एवढ्या सगळ्या सात घरावर तुमच्या सगळ्या कृपा झाली. खरंच धन्यवाद मनापासून, एवढं सगळं तुम्ही सगळं सांगितलं.
आणि त्या आणि तसल्या
संपायला तयार नाही मुलाखत.
नाही नाही नाही.
हा.
नाही
बुक आणलं तुम्ही. बुकामध्ये कुठं गावते का बघा रे?
आणि
नाही,
आणि काय तर आम्ही
ते दुःख.
ए,
पुण्य केलंय काय तर.
इकडे आण देतो माहिती
पुण्य, फार मोठं पुण्य.
आणि आम्हाला ते
इकडं आण.
हां.
सगळ्यासनी धन दौलत दिल्या तर बाळू आम्हाला
येणार नका येणार नका.
दाखव.
एक धन असं आयुष्यामध्ये कुणाला धन द्यायला नाही तसं आम्हाला धन दिल्या.
हां हां.
आमच्या वडिलांनी जीवदान असल्या कॉर्नामध्ये कोणी वाचलं नाही, कोण एकटा पण वाचलं नाही.
जीवदान वाचलं नाही.
असं मडी पडत होती म्हणून कॉर्नामध्ये आम्ही ऐकून असं मडी मडी असं तेवढं लोक
हां हां हां
किती पान नंबर होता?
मरत होते म्हणा कॉर्नामध्ये.
हां
तुम्ही लोकांनी विचारून बघा, ते सांगतात कॉर्नामध्ये एक
हां हां.
डायरेक्ट
कॉर्ना म्हणजे आता आम्हाला ते आता हा गाव सोडून जात होतं,
तेच गाव गाव सोडून जायत होतं म्हणून तेवढं.
गाव सोडून सगळे जात होते.
गाव सोडून असं खाली असं भरलेलं गाव रिकाम होत होतं म्हणून
हा हो, कॉलरा
हां हां.
कॉर्ना रोग.
आला की ते सोडून जायत होतं म्हणून असं.
हां, आता आम्हाला आता कुठलं ते
सोडून जात होते.
एकमेकाला वासच लागत होतं ते,
रोग आले की आमचं ते
हां.
एकमेकाला वास लागायचा.
कोरोना.
हा
हा करोना कसं होतं बा
कारला म्हणजे पहिला रोग तो.
हा होय, ते मध्ये कोरोना असं आला
हां हां.
त्याच्यापेक्षा भयानक ते
होता ते ते
हॅलो.
हा,
त्याच्यापेक्षा भयानक होतं.
करुण करोनापेक्षा भयानक होतं होतं म्हणून असं
ते पोरच असं होतं. बाकीचं काय रोग नव्हतं,
अरे बापरे.
होय,
काय नव्हतं,
गावच्या गाव खाली होत होतं म्हणून
फोन आला पाप,
कारला म्हणजे
आणि
कॉलरा आले की गाव
मी
असं गावच्या गाव
सोडत
उचला नाही अजून.
मरत होते म्हणून.
होते म्हणून.
हा,
बरोबर.
तेव्हा आम्हाला असल्या
गाव सोडून एकमेकाला वास लागायचं नाही.
कॉलरा आणि प्लेग म्हणून.
असल्यामध्ये आम्हाला एक धन दिल्या म्हणे,
हां.
पिलेल
हा, पिल्ले की बॅन
धन दौलत सगळं दिल्या म्हणे.
जावा
म्हणतात
रोग
जावा, थांब, झाले माझं पण.
बाळूमामा हे भंडाळ
आमच्या आई
ते.
दोन
दोन होतं म्हणा.
दोन पटकीचा रोग म्हणत होतो बघा, ते दोन रोग पटकी रोग म्हणत होतं आणि एक कॉर्नर रोग ते आम आम्हाला सांगून माहिती आहे.
हां. पटकीच रोग. हां. हां हां.
ते प्लेग प्लेग म्हणतात ते असं इंग्लिश
हं.
लेक आणि हे ग- गाठी होत होत्या, दोनच रोग होत.
पहिला दोनच रोग, आता नाना तर
तुमचं तुमचं घर घर आहे, तुम्ही तुमचं घर कसं होतं सांगा की. घर कसं होतं त्यावेळेला? वडील हे मालक होते तुम
धाटात होत,
येतो येतो, एक पंधरा वीस
झोपडी.
धाटाचं घर,
मिनटं.
हा पहिला असं झोपड्या मारत होतो.
धाटात होत.
जोंधळ्याचं जोंधळ्याचं झाड होतं.
हा मी राहिलो की तसल्या असं झोपड्या असं
होय.
ತಟ್ಟಿ ತಟ್ಟಿ.
हा तट्टी पहिला नाही ನಮ್ಮ ಇಷ್ಟ ಪರಿಸ್ಥಿತಿನಾಗ ನಾವು ಮ್ಯಾಲ ಬಂದೇವ್ರಿ.
हां, तट्टी.
ಅದೇ ರೀ, ತಟ್ಟಿ ಮನ್ಯಾಗ ಇದ್ರು.
ಹಾಂ ತಟ್ಟಿ ಮನೆ
आमची परिस्थिती झिरो सून आम्ही उठलो.
ಹಾ
तिथं हां.
शेवटचं चांगलं
प्याची दोन.
ता
आमचं
वयाला निघून जा.
तेव्हा लोक परिस्थिती लोकांची असं होती हो.
एवढं तर
आणि आता चांगलं चालायला चोकत देव.
तेव्हा
एवढं त्रास दिला तर आमचं आई वडील
जरा माईक द्या इकडं.
शेवटीला चांगलं सुखानं खाल्लं नाही ते.
ಹಾ.
ते बी आम्हाला लोक सांगताना बुक आणला, तुमच्या वडिलांचं नाव आहे, तुमच्या वडिलांचं
शेवट. हां, नाही ते दिल्यात आणून ते.
जिल्ह्यात ते जिल्ह्यात ते तुम आदमापूर.
नाव आहे.
मित्रांनो, इथं जे ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं नाव आहे असं इथं इथं सगळे सांगायला आहेत, त्यामुळं हा ग्रंथ तुम्हाला दाखवतो. कॉलरा बरा केला असं एक नाव आहे इथं. एक कथा आहे, तर ती वाचूया आपण आता. संकेश्वरातील एक प्रसिद्ध गायक शंकरराव यांना कॉलरा झाला होता. म्हणजे शंकर दवडते म्हणजे शंकर गोंधळी यांना कॉलरा झाला होता.
मामा गोंधळेच म्हणत होते.
त्यांचे लक्षण एकंदरीत ठीक दिसेना. त्यावेळी श्री रामचंद्र गायकवाड यांनी मामांना साकडे घातले. रामचंद्र गायकवाड यांनी, म्हणजे तुमच्या संकेश्वरचे आहेत ते गायकवाड. मामांचे पाय धरून विनवणी केली. तेव्हा मामाने एक चिमूटभर भंडारा दिला आणि त्या भंडाऱ्याचे गोळे करून ते पाण्याबरोबर गिळण्यास सांगितले. ती गोळी पाण्यातून दिल्यानंतर शंकरराव बरे झाले. विनोदाने सगळे मंडळी त्यांना तिथून पुढे गोळीबुवा म्हणू लागले. म्हणजे ते सांगितलेलं बरोबर आहे त्यांचं. आणखीन एक अनुभव आहे.
शंकेश्वर भजनी मंडळी.
हां, संकेश्वर भजनी मंडळींचा एक अनुभव आहे इथं बघा. संकेश्वर भजनी मंडळी आणि बाळूमामा यांचा जिव्हाळ्याचा संबंध. कोल्हापूर बेळगाव राज राज्य राजरस्त्यावर निपाणीहून वीस किलोमीटर दक्षिणेकडे संकेश्वर हे मोठे गाव आहे. हिरण्यकेशी नदीजवळ गावाजवळून वाहते. नदीकाठी प्रसिद्ध शंकराचार्यांचा मठ आणि शिवालय आहे. संकेश्वरात दोन विठ्ठल मंदिरे आहेत. त्यापैकी एक गांधी चौकात आहे, दुसरे सुभाष रोडवर आहे. या भागाला गोंधळी गल्ली असेही म्हणतात. सुभाष रोडवरील मंदिरात हरि हबप हरिभाऊ राणोजीराव यांनी मूर्तीची प्रतिष्ठापना केली. तेथील नंदादीप त्यांच्यामार्फत अखंड चालू आहे. त्या मंदिरात पूर्वी माघ वद्य पंचमी ते माघ वद्य एकादशीपर्यंत सांप्रदायिक सप्ताह हबप नारायणबुवा धुमाळ पट्टणकोडीकर यांनी सुरू केला व ते स्वतःच कीर्तनासाठी असत. ते यात्रेमध्ये मिठाई व चिरमुरे यांची दुकाने चालवेत. त्यामुळे त्यांना कार्यक्रम गैरसोयीचा होत असे, म्हणून पुढे फाल्गुन वद्य पंचमी ते एकादशी असा सप्ताह होऊ लागला. याप्रमाणे अनेक वर्षे हा सप्ताह चालू होता. या सप्ताहाची सुरुवात व सांगताही नारायणबुवांच्या हस्ते झाली. तुमच्या वडिलांचं इथं नाव कुठं आहे बघा,
ते तेवढं फायदा होता.
तेवढंच आहे ना, ते कॉलराचं एकच आहे काय?
हां, एकच आहे.
त्यामुळे इथं नारायण
हे नाव आहे की भजनात,
व वडिलांचं एकच आहे
वसंत जनार्दन,
ते आहे काय भजनी मंडळीमध्ये?
आणि आहे.
भजनामध्ये.
हां इथं एक मिनटं, इथं नाव आहे वाटतं शंकर गोंधळे इथं आहे. थांबा मित्रांनो, इथे एक शंकर गोंधळे यांचं नाव आहे बघा. हबप नारायणबुवा कीर्तनकार हे संकेश्वरच्या भजन मंडळाचे प्रमुख होते व त्यांचे साथीदार म्हणजे श्री हरे वडेर, वसंतराव नाईक, परशुराम गोंधळी, शंकर गोंधळी, आ बाबा आळतेकर, परशुरामभाऊ बेळगावकर, विठ्ठल कोळीवाडे, क्लॅरोनेट वाजवणारा शंकर करोशी, शंकर धुमाळ आणि नारायणबुवांचे दोन मुले म्हणजेच वसंत आणि जनार्दन. आपल्या सप्ताहाला आलेल्या भजनी मंडळींची व्यवस्था मामा चोखपणे करण्यास सांगत. त्यांच्यासाठी वेगळा तंबू उभारण्यात येत असे. त्यांच्या जेवण खाण्याची व्यवस्था एक स्वयंपाकी नेमून करण्यात येई. रात्री भजन रंगले की मामा तल्लीन होऊन ऐकत. भजन अगदीच रंगले तर मामा विना सुद्धा गळ्यात घेऊन उभे राहत. म्हणजे हे तिथं गेल्यावरच आहे सगळं. रात्रभर प्रत्यक्ष सगुण ब्रह्मासमोर नादब्रह्म प्रगट होत असे. भजनाचा बहार उडायचा. सकाळी म्हणजे द्वादशीला आलेल्या सर्व मंडळींना पोटभर पंचपक्वानाचे जेवण घातल्याशिवाय मामा सोडत नसत. मामांजवळ प्रसाद न घेता कोणी जाण्याचा प्रयत्न केल्यास त्याला हमखास विघ्न येत असे, असा अनुभव लोकांचा होता. आणि आणि कुठं नाव आहे बघा, तेवढंच आहे.
भजनी मंडळ
मामा गोंधळे गल्लीतील काहिलीत महाप्रसादाच्या काहिलीत पूजा करून भंडारा टाकून जात. एक वर्षी शुक्रवार होता, तो संकेश्वरचा बाजाराचा दिवस. प्रसाद केला होता तो फार तर एक हजार माणसांना पुरे होईल इतका, पण त्या दिवशी चार पाच हजार लोक येऊन जेवून सुद्धा प्रसाद शिल्लकच होता. त्यावेळी बाळूमामांच्या उपस्थितीचा व भंडाऱ्याचा चमत्कार संकेश्वरी भजनी मंडळांना कळून आला. हे काय बघा, हरे वडेरचं त्यांचं पण आहे इथं. संकेश्वरचे रहिवासी मित्रांनो, इथं हरे वडेरांची पण माहिती आहे की त्यांच्या पानातील पोळी खाल्ल्यास खाण्यास दिली मामांनी आपल्या पानातील. संकेश्वरचे रहिवासी आणि वारकरी हरी संभाजी वडेर यांना मामांना देव समजून वागत, हे मामांना देव समजून वागत, तुम्ही चालते बोलते पांडुरंगच आहात असे मामांना म्हणत. मामांनाही वडेरांची भक्तिभावना खूप समाधान वाटे. एकोणीसशे बावन्न साली मामा संकेश्वरात आल्यावर हरिभाऊंनी मामांना एक प्रश्न विचारला, मामा माझा श्याम नावाचा मुलगा मॅट्रिकच्या परीक्षेला बसला आहे, तो पास होईल काय? मामा म्हणाले, नापास आणि पास तू मला विचारू नकोस. मामांच्या उत्तरात नकळतच आढळले की मुलगा प्रथम नापास झाला आणि नंतर पास झाला, नापास आणि पास झाला. विशेष म्हणजे या सप्ताहाच्या समाप्तीनंतर पोळीचे जेवण होते. मामाने आपल्या पानातील पोळी वडेरांच्या पानात टाकले आणि मामा हरिभाऊंना म्हणाले, अरे बामना खा ती पोळी. वडेरांनी मोठ्या आनंदात ती प्रसाद पोळी खाल्ली आणि त्यांच्या मनात किंचितसुद्धा विकल्प आला नाही. असं एक हे आहे. वडेर कुठल्या ह्याच गावचे का कुठले? संकेश्वरचे म्हणून सांगितले त्यांनी, संकेश्वरचे म्हणून सांगितले.
होय, संकेश्वरचं.
धन्यवाद आई, खरंच तुमच्या मालकांचे एवढे सगळे बसून सगळेजण आम्ही कौतुक करालोय, फार मोठी गोष्ट आहे आणि फार मोठं देव सेवा झाली त्यांच्याकडून. मामांचे तुमच्या सात पिढ्यांवर, मामाने सांगितल्या शब्दाप्रमाणे सात पिढ्यांवर कृपा होऊ दे. ह्या पिढीवरच नव्हे तर ही बाकी बच्चे कंपनी आहेत आणि ह्यांच्या पुढच्या सगळ्या पिढ्यावर मामांची अशीच कृपा राहू दे. तुमच्या तुमची सेवा झाली आहे, तुमच्या वडिला मालकांची सेवा झाली आहे आणि त्यांच्या माध्यमातून ही सगळी मंडळी आता सुखे समाधानात तुम्ही राहू दे, तुमच्यावर अशीच कृपा राहू दे अशी मामांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. बरं, बच्चा कंपनीने नावं सांगा, ह्या घरातले कोण कोण आहेत त्यांनी नावं सांगा. बरं, नाव सांग तुझं.
पृथ्वी महेश
हे काय काढलं?
थांबा, ते द्या ते द्या काढून द्या.
म्हणजे
इकडे सगळेजण इथे या, सगळेजण.
इकडे
बांधुल्या काय निसता चिंबुऱ्यावर आणि कणसावर.
हां हां, कणसावर.
आम्हाला मला समजत होता झोपडीत राहणार बघा आम्ही
हा, आणि शिक्षण केल्या.
हां,
नोकरीवर काय नाही, काय नाही, मुलींनी शिक्षण केल्या.
असं त्याच्यामध्ये तटमध्ये
म्हणजे शेती तुमची काहीच नाही.
नाही
नाही नाही नाही नाही, काय नाही, आपल्या मेहनतवर केलेत
नाही नाही म्हणजे आम्हाला तिथं जागा दिल्या नव्हत्या तिथं
हां
बघा निसता रोडवरच.
कुठं नाही. मी तिथं झोपडी मारत होतो, मी तिथं राहिलो की नाही शेतात झोपडी
हां हां हां, बरोबर बरोबर. इकडे या की या साईडला.
एवढं आदमापूरला एवढं गर्दी होईल म्हणून कधी वाटलं नाही.
हां
वीस वर्ष जातो मी, असं होईल.
हां हां हां,
पहिला डायरेक्ट दर्शन मिळतो मला, आता एवढं गर्दी आहे.
डायरेक्ट दर्शन मिळत होतं.
तिकडे तिकडे आणि तू पाहायला
हां हां हां,
वीस वर्ष आले मी जातो.
नाही मग
इकडे आहे की बा, इथं एक मागं.
या इकडे तुम्ही जा.
हां, आणि कोणी ये बा.
ये इकडे दोघं पण
इकडे
सगळ्यांना नावं सांगा आपापले.
ये तिकडे
हां, तुझ्यापासून. हां, माईक घ्या, माईक हातात घ्या.
हेमंत
ऋषी सांग.
हां, नाव सांग तुझं आधी.
आम्ही
तसं हाता हातातच घे, राहू दे, हातात राहू दे. हां, तू सांग.
हातात
ऋषिकेश.
इकडे समोर बघून बोल.
सगळं नाव
ऋषिकेश रविकुमार दवडते.
हां, तू सांग बाळा.
श्रेयस.
वर वर वर, समोर बघ, समोर बघ.
श्रेयस महेश शंकर दवडते.
हां, इकडं वर बघा, वर बघ, वर बघ बाळा.
ऋत्विक रविकुमार दवडते.
हां, तुझं सांग आता.
नमस्कार, मी आहे हेमंत रविकुमार दवडते.
क्या बात आहे. थांब बाळा, इकडं येतो, इकडं. हां हां बोल.
पृथ्वी महेश दवडते.
हां, तुझं नाव सांग.
प्रतिभा पांडू दवडते.
तुझं नाव सांग.
प्रतीक शिवाजी दवडते.
निखिल महेश दवडते.
हे एवढे सगळे मित्रांनो बच्चे कंपनी आहेत, मगापासून इकडं तिकडं इकडं तिकडं सुरू आहेत. तुम्हाला काय कळालं काय यातलं? काय कळालं सांगा.
हेच की आमचे बाबा बहुत लई.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.